तिकडे वाऱ्याचा.
कृष्ण भगवान
उभा राहा, उभा इथं. ए, तू पण जा.
मणियारा हे हुतो तने वाहू जियो मणियारा.
सर्वांनी गरबा सुरुवात करायची आहे. शेवटचे आपण 15 मिनिटं हा गरबा करण्याच्या वतीनं मुलींसाठी, मुलांसाठी, मोठ्या गटासाठी सुद्धा, मंडळाच्या सभासदांना सुद्धा विनंती आहे की आपण गरबाला सुरुवात करायची आहे. आणि 15 ते 20 मिनिटं हा गरबा होता चालू राहणार आहे. नंतर आपण वळणार आहोत बक्षीस वितरणाकडे. सभासदांना विनंती आहे की आपण गरबा आता चालू ठेवायचा आहे.
ए, उठा, नाचा जा, नावा बक्षीस भेटेल. नाचा जा, या, जा, नाचायला जा. जा. अरे उठ. ए, ए, उठ.
तुम्ही मध्ये नाचा भाऊ, या मध्ये नाचा. या मध्ये नाचा. नाचा, नाचा मध्ये. नाचा. अरे मध्ये नाचा. हॅलो.
अय, आलं जे, आलं. आलं जे.
ग्रामस्थ, सर्व सन्मान्य भैया भगिनींचं आणि माझ्या उत्सुक असलेल्या सर्व गरबारसिक प्रेक्षक आणि गरबा नृत्यांचं सर्वांचं पुन्हा एकदा आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवत आहे. असा हा साई श्रद्धा नवरात्रोत्सव मित्र मंडळ आम्हाला ह्या मंडळासाठी देणगी स्वरूपात आपल्याला देवीचा हा आपण साई श्रद्धा नवरात्रोत्सव मित्र मंडळाचं 2025 मधलं हे 16 वर्षामधलं आपण हातानं आपल्याला देणगी स्वरूपात आपण दिलेली ही देणगी स्वरूपात वस्तू महाप्रसादी आपण जे काय हातभार लावणार आहात त्याची वस्तू आपण उद्याच आमच्या मंडळाकडे सुपूर्द करायचं आहे. कारण देवीचा जो परवा महाप्रसाद आहे, अर्थात साई तांडेल्यांकडून लहान मुलांसाठी आपण बघा लकी ड्रॉची टी शर्ट आलेले आहेत. एक ते आपण बघा सातत्याने एवढ्या भर पावसामध्ये आपण खऱ्या अर्थानं आलेले आहेत, कारण प्रत्येक जण या ठिकाणी उत्साह वाढवण्यासाठी आलेले आहेत. आणि माझ्या सर्व महिलांसाठी, जेवढ्या महिला उत्कृष्ट नृत्य करतील त्या महिलांसाठी एक लकी ड्रॉ स्वरूपात आकर्षक अशी पैठणी साडी असणार आहे आणि आकर्षक असा मिक्सर आणि याचे सौजन्य आहेत आमच्या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय जनार्दन गोवर्धन पाटील यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवत आहे.
जामच आले.
आकर्षक करत आहोत आमच्या मंडळाचे सचिव सदाशिव शुक्रा तांडेल यांचा सुपुत्र साई तांडेल कडून एक लहान गटासाठी आपण पहिल्या लकी ड्रॉचं तिकीट आपण काढणार आहोत. लहान गटाची जेवढी मुलं उत्कृष्ट नृत्य करत होती ती टी शर्ट आलेली आहेत, तर ती लकी ड्रॉ मध्ये आपण लहान गटासाठी आपण नावे टाकलेले आहेत.
ए.
आरव चंद्रकांत पाटील, सभासद मयूर पाटील याला विनंती आहे की आपल्या शुभास्ते द्यायच्या देवी जवळच आपण घ्या आणि एक चांगला आयफोनच्या ह्याच्यातून फोटो काढायचा आहे. एकदा सर्वांनी साई तांडेसाठी जोरदार टाळ्या वाजवत आहे.
हे फोटो करा रे, फोटो करा. हे हे फोटो करा लवकर या.
आपण लहान गटाकडे आपण वळत आहोत. उत्कृष्ट बाल नर्तिका म्हणून पहिला क्रमांक बक्षीस जात आहेत प्रियांशी आकाश पाटील. हे मंडळाचे सभासद यश पाटील यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते बक्षीस द्यायचं आहे. उत्कृष्ट अशी अरे ये की इकडं, अरे लास्ट बाई, हा शिका शिका असतंय. मंडळाचे सभासद यश पाटील याच्या शुभ हस्ते तिला बक्षीस देत आहोत. एक सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. त्याच्यामध्ये उत्कृष्ट क्रमांक दुसरा क्रमांक बक्षीस जात आहेत प्रिन्सी संदीप पाटील. हे मंडळाचे सभासद मेघनाथ पाटील त्याच्या शुभ हस्ते बक्षीस देण्यात येत आहे. तिसऱ्या क्रमांक बक्षीस जात आहे सावी मेघनाथ पाटील. हे मंडळाचे सभासद प्रवीण उमेश पाटील त्याच्या शुभ हस्ते बक्षीस द्यायचं आहे. पुढचं बक्षीस जात आहे रांजण्या रोशन पाटील. हे मंडळाचे सभासद मनोज पाटील यांना विनंती आहे की आपल्याला शुभ हस्ते बक्षीस द्यायचं आहे. उत्कृष्ट अशी कोली नृत्य आपण त्यांनी केलेलं आहे आणि उत्कृष्ट कोलीची भूमिका केलेली आहे. वीर रवींद्र तरे हे मंडळाचे सभासद विनोद जाधव याच्या शुभ हस्ते त्याला बक्षीस द्यायचं आहे. वार्ड क्रमांक अध्यक्ष विनोद जाधव बक्षीस देताना वाडीमा त्याला बक्षीस देत आहे आणि तो सुद्धा वाडीमा हा त्याला नुसतं हसू येत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे वाडीमा डोसामा.
पुढचं बक्षीस जात आहे मान्य शक्ती तांडेल, उत्कृष्ट वेशभूषा हे मंडळाचे आमचे चाय मास्टर डॉली चाय, उत्कृष्ट चाय फेमस अद्रक चाय, इलायची चाय, आमच्या मंडळाचे उत्कृष्ट लाडके सभासद शिवदास पाटील यांच्या शुभहस्ते बक्षीस देत आहोत. पुढचं बक्षीस जात आहे हंसिका बबलू पाटील, उत्कृष्ट वेशभूषा हे मंडळाचे सभासद रोहित पाटील याला विनंती की आपल्या शुभहस्ते बक्षीस द्यायचं आहे. काल सुद्धा त्यांनी उत्कृष्ट अशी वेशभूषा केलेली आहे. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. पुढचं बक्षीस जात आहे दृष्टी जितेश पाटील, हे मंडळाचे सभासद विश्वास पाटील याला विनंती की आपल्या शुभ हस्ते बक्षीस द्यायचं आहे. एकवीर आई मातेची सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवत आहेत. उत्कृष्ट अशी वेशभूषा, कारण आपले सर्व गरबा नृत्य आमच्या या मंडळाची शोभा वाढवण्यासाठी उत्कृष्ट अशी वेशभूषा करत आहे. आणि आपण सर्वांना उत्सुकता लागलेली आहे, कारण अजून एक उत्कृष्ट बालक उत्कृष्ट वेशभूषा केलेली आहे आणि त्याचं नाव आहे स्वप्नील पंढरी कातकरी. पुष्पा झुकेगा नहीं साला,
लाका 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 लाका
पुष्पाराज. ते मंडळाचे सभासद
लाका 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 लाका.
मंडळाचे कार्याध्यक्ष प्रेमनाथ पाटील यांच्या शुभहस्ते बक्षीस देत आहोत. एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवत आहे.
नाही मी नाही ना ना मी नाही.
एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवत आहेत. आमच्या बाकी बाल नर्तकांसाठी उद्या आपण भरघोस बक्षिसं ठेवलेली आहेत आणि ती सुद्धा मोठी मोठी बक्षिसं निवडून ठेवलेली आहेत.
आणि श्री साई श्रध्दा नवरात्रौत्सव मित्र मंडळ हे खऱ्या अर्थानं प्रत्येक वर्षी या मुलींसाठी आपण विशेष बक्षीस आपण ठेवलेले आहेत आणि आज या ठिकाणी ड्रेसच देत आहोत, कारण उद्या भरघोस अशी बक्षिसं आहेत, मोबाईल आहे, भरघोस अशी बक्षिसं आपण देणार आहोत. सर्वांनी जास्तीत जास्त या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. एकदा बक्षीस वाचण्या अगोदर सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, कारण जो टाळी वाजवणार आहे त्याचं नाव निघणार नाहीये. आणि बक्षीस जात आहेत भार्गवी प्रेमनाथ पाटील, हे मंडळाचे सचिव सदाशिव सुखरा तांडेल यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते आकर्षक असं बक्षीस द्यायचं आहे, कारण आमच्या मुख्य जी भूमिका मंडळाची भूमिका बजावणारे आमचे मंडळाचे सचिव सदाशिव सुखरा तांडेल त्या ते जोरदार टाळ्या वाजवत आहेत, त्यांच्या शुभ हस्ते बक्षीस देत आहोत. आणि ज्यांच्या माध्यमातून आपल्याला सातत्यानं आपल्याला बक्षीस असे टी शर्ट असे आलेले आहेत, आपला जय मल्हार कलेक्शनचे प्रोपायटर दीपेश पाटील, धीरज पाटील आणि कैलास पाटील यांसाठी आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. त्यांचंही मनपूर्वक स्वागत आहे.
चला भाविक उठ.
उत्कृष्ट
बाल नसतात.
जय मल्हार कलेक्शनच्या माध्यमातून आलेली आकर्षक अशी टी शर्टचा मानकरी ठरलेला आहे आयुष महेंद्र पाटील. मी मंडळाचे सभासद मच्छिंद्र पाटील याला विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते तर बक्षीस द्यायचं आहे.
आज जरासा आज
तो सुद्धा मंडळाचा सभासद आहे.
मना दे, मना मना दे.
मंडळाचे सभासद मेघनाथ पाटील त्याच्या शुभ हस्ते बक्षीस द्यायचं आहे. आणि ह्या ठिकाणी प्रोपायटर्स आलेले आहेत, रायटरसाठी आणि प्रोपायटरसाठी जोरदार टाळ्या वाजवत आहेत भाविक मंडळाचे सभासद. आता आपण सर्व महिलांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवत आहेत. बघूया महिलांचा किती उत्साह आपण या ठिकाणी आतुरता लागलेली आहे, कारण प्रत्येकीला वाटतोय की माझं नाव असेल.
बघूया एकदा किती टाळ्या वाजतात त्या. महिलांचा काय आवाज येत नाही आहे. मला तर वाटतं की साडी कॅन्सल करून ड्रेसच द्यायला लागेल. बघूया महिलांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवत आहेत.
दिसली दिसली.
आजच्या श्री साई श्रध्दा नवरात्रौत्सव मित्र मंडळाच्या ह्या दिवसाच्या मानकरी ठरलेल्या महिला आहेत सौ सरिता देवदास पाटील, आमच्या मातोश्री जिजाबाई पाटील यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते आजच्या मानकरी ठरलेली महिला त्यांना बक्षीस द्यायचं आहे. त्या सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. देवदास मत बनो उदास, तुझे शिवदास पाटील यांचे बंधू आहेत. त्या सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
नक्की कोणी कोणाला दिले?